खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यावर चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित ऐतिहासिक तथ्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने दाखवले असल्याचे मत vengurla येथील हिंदू धर्माभिमानी मंडळींनी व्यक्त केलं. ट्रेलरमध्येच जर इतक्या भ्रामक गोष्टी दाखवण्यात आल्या आहेत तर संपूर्ण चित्रपटात आणखी मोठ्या प्रमाणात चुकीच्या आणि असत्य गोष्टी असल्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या चित्रपटातील सर्व असत्य आणि भ्रामक दृष्ट्ये काढून टाकावीत अशी मागणी उपस्थित मंडळींकडून करण्यात आली. तसे न झाल्यास चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी आक्रमक भूमिका उपस्थितांनी घेतली. यावेळी जोरदार घोषणा करत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं.
हे म्हणणं आहे, एक तर त्या शिवाजी महाराजांचा आपण म्हणतानाच chatrapati shivaji maharaj म्हणतो, परंतु नावच त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट पहिलं घातलं की हा, शिवाजी म्हणून घातलेला. पहिला आमचा एकेरी उल्लेख आहे, म्हणून आमचा पहिलाच आक्षेप आहे की त्या ह्याच्यावर कारवाई व्हावी, होऊन नाही.
एकेरी उल्लेख वाटला. म्हणजे प्रदर्शित होऊच नाही असं आमची मागणी आहे.
आणि त्याचा आता जो प्रोमो निघाला ना, त्याच्यामध्ये बरेच आक्षेपार्ह त्यांनी हे काय केले, तुम्ही आता माहिती आहे, पण आपलं आमचं काम आहे हे शेवटी, तुम्ही पण शासनाला आमची हे कळवा.
कळवतो आम्ही. येस.
Konkan Samwadच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.